अहो ऐका, ऐका ना, ऐका ना. अहो उठा ज्यूस. अहो उठा ना. हं.
हं. ठेव तिथे.
हं.
<sighs>
अरे अ, अ, अहो ऐका, अहो ऐका ना. अहो ऐका ना, उठा ना. मी तुमच्याशी बोलतेय ना. अहो तुमच्याशीच बोलतेय. उठा ना.
हं, काय झालं? का ओरडतेस?
हं?
मला शांतपणे झोपूही देणार नाहीयेस का? की मी बाहेर जाऊन झोपू सांग?
हं,
जेव्हा पाहावं तेव्हा टॉर्चर करत राहते. काय झालं सांग? शे. हं.
हं. छी. हं. हं. ये प्रवीण.
दादा?
हां, ये ना. माझ्या ऑफिसची वेळ झाली आहे. तू खा आणि आराम कर.
हां, ठीक आहे दादा.
हं. बाय.
बाय.
बस ना प्रवीण, मी तुझ्यासाठी प्यायला काहीतरी आणते.
काही हरकत नाही वहिनी, त्याची गरज नाही आहे. आत्ताच घरून जेवण करून येतो मी. तुमच्याशी काही महत्त्वाचं बोलण्यासाठी मी इकडे आलो आहे.
ठीक आहे ठीक आहे, ये इकडे बसून बोलूया आपण.
हो, काही हरकत नाही वहिनी. काय झालं? आज दादा तुमच्याशी काहीही न बोलता इथून चालले का गेले? तुमच्या दोघांमध्ये काही प्रॉब्लेम आहेत का?
हो प्रवीण, ते सरळ माझ्याशी कधी बोलतच नाही. मी जरी त्यांच्याशी काही बोलली तर तर ते माझ्यावर रागवतात. आमच्या लग्नाला आता सहा महिने झाले आहे प्रवीण. जेव्हापासनं लग्न झालं आहे तुझा दादा माझ्याशी दोन शब्दसुद्धा प्रेमाने बोलला नाहीये. तूच सांग मी आता काय करू? खूप वाईट वाटतं. मी जर आनंदाने काही बोलायला गेली तर ते माझ्यापासून अगदी दूर चालले जातात. आम्ही तर फक्त नावासाठीच नवरा बायको आहोत. त्याशिवाय आमच्या दोघांमध्ये तसं काहीच नाहीये.
हे बघा, मी सगळं समजू शकतो. तुमच्या बोलण्यावरूनच मला जाणवतंय की तुमच्यात किती दुःख आहे. कॉलेजमध्ये शिकणाऱ्या एका मुलीवर त्यांचं खूप प्रेम होतं हो वहिनी.
पण दुर्दैवानं त्या मुलीचा एका ॲक्सिडेंटमध्ये मृत्यू झाला आणि तेव्हापासूनच दादा खूप डिस्टर्ब व्हायला लागला. तिच्या आठवणींना विसरण्यासाठीच आमच्या घरच्या मोठ्यांनी त्यांचं लग्न तुमच्यासोबत लावून दिलं हो. असा विचार केला की दादा लग्नानंतर सगळ्या दुःखांना विसरून आनंदाने जीवन जगेल, पण दादा अजूनही त्याच आठवणीत जगतोय हे सिद्ध झालंय.
मला सगळं माहिती आहे प्रवीण. सासूबाईंनी मला सगळं आधीच सांगितलंय. विचार केला होता लग्नानंतर सगळं बदलून जाईल, पण त्यांच्यात काहीच बदल झाला नाही आहे अजून तरी.
ठीक आहे वहिनी, त्यांच्या बोलण्याचा वाईट नका वाटून घेऊ. त्यांना खूप प्रेम द्या. तुमच्या प्रेमाने कदाचित ते बदलतील, नाहीतर त्यांना आपण कुठल्या तरी डॉक्टरकडे घेऊन जाऊ. तुम्ही त्याला प्रेमानं ठीक करू शकता वहिनी.
मला माहिती आहे प्रवीण, त्यांना आपली प्रेयसी गेल्याचं अजूनही खूप दुःख आहे. जर तिच्या आठवणीतनं बाहेर पडेल तरच खूप चांगलं आयुष्य ते जगू शकतील, हे त्यांना कळायला हवं. ते नाही समजले तर आम्ही काय करणार? काही दिवस वाट बघून बघूया आपण.
अच्छा वहिनी, आता जायची वेळ झाली आहे. मी येतो. हां.
हं, ठीक आहे.
हं.
अहो, अहो ऐका ना. अहो ऐका ना. उठा ना. अहो उठा, औषध घ्यायची वेळ झाली आहे. चला उठून दूध पिऊन घ्या. दूध प्यायल्यानंतर तुम्हाला औषधही घ्यायचंय. आरामात उठा. उठा ना. हं. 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 हे घ्या, दूध प्या ना.
नको आहे मला.
अहो घ्या ना, तुम्हाला औषधही घ्यायचंय. थोडं तर घेऊन घ्या.
मी फक्त काहीच दिवस जगणार आहे असं डॉक्टर बोललेत.
असं काही नाही होणार हो. डॉक्टरांनी असं काहीच नाही बोललंय.
मी मरणार आहे.
अरे कोणी म्हटलं तुम्ही मरून जाल?
नाही, मी मरणार आहे.
बघा, तुम्हाला काहीतरी गैरसमज झालाय. असं नाही होणार.
अरे बापरे!
जर इथे बरं नाही वाटलं तर आपण दुसऱ्या डॉक्टरकडे जाऊ.
अरे देवा!
अरे मी म्हटलं ना टेन्शन नका घेऊ. तुम्ही असं रडताय कशाला?
तू सुद्धा माझ्याशी खोटं बोलतेस ना?
अहं. अहो ऐका, मी तुमच्याशी काही खोटं नाही बोलली आहे.
अरे बापरे!
अहो ऐका, नीट झोपा, आरामात.
नाही. अरे बापरे, मला घेऊन जा रे.
हं. तुम्ही काही विचार नका करू, बस आराम करा.
अरे देवा.
ऐका, अहो ऐका ना, उठा ना. चला उठून थोडा ज्यूस पिऊन घ्या, त्याच्यानंतर तुम्हाला औषध घ्यायचं आहे. अहो उठा ना, आरामात, थोडं थांबा. हे घ्या, ज्यूस पिऊन घ्या. हं. अरे झोपताय कशाला, थोडं अजून पिऊन घ्या ना.
अरे नाही, नको आहे मला आता.
अजून थोडंसं पिऊन घ्या, औषध घ्यायचं आहे ना, थोडंसं पिऊन घ्या.
अगं खूप झालं ग.
ठीक आहे, राहू द्या.
मी मरणार आहे ना?
अरे असं काही नाही आहे, कोणी तुम्हाला सांगितलं? जेव्हा बघा तेव्हा तोच विचार करत असता. याबद्दल विचार करून करून तुमची तब्येत अजून खराब होऊन जाईल.
अगं मी मरणार आहे ग.
तुम्हाला माझंही आयुष्य मिळू देत. ओहो, असं काही नका बोलू ना.
जर मी आता मेलो ना तर माझा मित्र अशोक आहे, त्याच्यासोबत लग्न करून टाकतो.
हं? अ, अहो.
म्हणून म्हणतोय, कारण तो खूप चांगला माणूस आहे.
हं.
तो तुझी काळजी घेईल आणि तू त्याच्यासोबत चांगलं आयुष्य जगू शकशील.
हं. हं. ऐका.
अरे देवा,
अहो ऐका ना, मी काही सांगू का तुम्हाला?
काय बोलणार आहेस?
तुमचा मित्र अशोक छान माणूस आहे,
हो.
पण मुकेश जो आहे ना, त्यांच्याशी मी लग्न करील. झटका लागला का? ते खूप श्रीमंत आहे हो. त्यांच्याजवळ करोडोंनी पैसे आहे आणि प्रॉपर्टी आहे आणि त्यांच्याबरोबर माझं लग्न झालं ना, मी खूप खुश राहील. आठवतं का तुम्हाला, तुम्ही तुमच्याबरोबर एका रविवारी त्यांना आपल्या घरी आणलं होतं ना? तेव्हाच मी त्यांना बघितलं. ते खूपच सुंदर आहेत. त्यांच्याशी बोलून माझं त्यांच्याशी लग्न करून द्या ना. ऐका, अहो अहो ऐका ना. हे देवा, <laughs> मला सोडून का चालले गेले? <laughs>
सुजाता, उठ ना.
हं.
मी ऑफिसला चाललोय, तू येऊन दार बंद कर.
हं. हो, तुम्ही जा. मी नंतर उठून दार बंद करून घेईल.
ठीक आहे, मी निघतोय. दार बंद करणं विसरू नको. ठीक आहे, Okay, bye.
हं, ठीक आहे हो. हं, बाय. हं, हं. हं.
अ, अ, अरे अ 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
हां, हे काय, दार तर उघड आहे. असं वाटतंय मी गेल्यानंतर सुद्धा यांनी दार बंदच नाही केला. अ? अ? हा कोण आहे? काय ग? अ?
हं.
हा कोण आहे?
हं.
ए, उठ बे.
अ
हं? हं?
ए, उठ म्हटलं ना, उठत का नाही हा?
अ अ अ
अ, अहो कोण आहे हा?
आता मला कसं माहित? हा तुझ्या बाजूला झोपलाय, तुलाच माहिती असायला हवं ना.
शपथ मला माहिती नाहीये हा. ए, कोण आहेस रे तू?
अ अ
आ हा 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 हा, चांगली ऍक्टिंग करतेस तू. हा,
काय म्हटलं?
अ
ए, सरळ सरळ सांग कोण आहेस तू?
ते सोडा, सध्या मी कुठे आहे? अ?
असं वाटतंय तुझ्यापेक्षा मोठा ऍक्टर आहे हा. दोघंही मिळून चांगली ऍक्टिंग करता तुम्ही.
अहो गप्प बसा, तुम्ही पागल झालात का? अहो मी याला नाही ओळखत, विश्वास ठेवा ना.
तर मग आहे कोण हा? ए, उत्तर दे ना.
अ, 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 सॉरी
तू आत कसा आला?
हं?
साहेब, मी यांच्या शेजारी राहतो. थोडं जास्त प्यायलो होतो तर नशेत मला कळलं नाही की माझं घर कुठे आहे, म्हणून इकडे आलो. चूक झाली माझ्याकडून, मला माफ करा.
पाहिलंस ना तुझ्यामुळे काय काय होतं इथे? किती वेळा म्हटलं दार बंद कर, पण ऐकशील तेव्हा ना. आता पाहिलंस ना तुझ्यामुळे काय काय होतं इथे. ए, तू आतापर्यंत इथे का बसलायस?
हं?
चल उठ आणि इथून बाहेर निघ.
हो, मी जातो. अ, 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 हं.
ए, तिला काय पाहतोय रे?
हां?
चल फुट.
अ, अ. हां?
ए, पळ ना, नाहीतर कुठून येतात माहित नाही.
अरे मी जातोय.
माझं म्हणणं ऐकलं कधी आहे तू?
हं?
हा,
खूप थकली होती म्हणून मी झोपी गेली. यापुढे तुमचं सगळं ऐकेल मी. अहो, मला माफ करा ना.
चल सोड, पुढे सावध राहा. दार बंद केल्याशिवाय झोपू नको, कळलं की नाही?
बरं ठीक आहे. मी सावध राहील.
हं.